एका हत्तीसाठी संपूर्ण जिल्हा रडलाय आणि याच जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. पण लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले ते म्हणजे मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांनी. 40 वर्षापासून Mahadevi हत्ती नांदणी गावामध्ये होती. नांदणी गावाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये महादेवीबद्दल मोठा आदर होता आणि याच महादेवीला मुकेश अंबानी यांनी त्यांच्या गुजरातमधील वनतारा या ठिकाणी पाठवण्यात आलं. गावकऱ्यांनी या गोष्टीचा विरोध देखील केला. त्यांनी महादेवीला वनतारामध्ये पाठवण्यास नकार दिला, पण पैशापुढे न्यायव्यवस्था हरली आणि पैसा जिंकला. बऱ्याचशा लोकांनी महादेवीबद्दल अपूर्ण माहिती सांगितली. मुकेश अंबानी यांनी कशा प्रकारे महादेवीला वनतारा येथे पाठवलं याबद्दल कोणीही सांगितलं नाही. अंबानी यांना Mahadevi हत्तीण कशासाठी हवी आहे, महादेवीला नांदणी या गावामध्ये नेमकं काय महत्त्व आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. Kolhapurच्या नांदणी या गावामध्ये मागील 35 वर्षापासून एक हत्तीण सांभाळली जात होती. या हत्तीणला काही जण Mahadevi म्हणायचे तर काही जण माधुरी म्हणायचे. Mahadevi ही फक्त मठापुरती मर्यादित नव्हती. महादेवीवरती गावातील प्रत्येक व्यक्तीचा जीव होता. मठामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या डोक्यावरती सोंड उंचावून ठेवणं, तर कधी तिच्यासंग बोलताना मान हलवणं, अशा कित्येक गोष्टी गावातील लोक लहानपणापासून पाहत आलेत. महादेवीबद्दल असलेले प्रेम एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेलेलं. Mahadevi फक्त नांदणी गावामधील मठामध्येच नाही तर कर्नाटकामध्ये देखील प्रसिद्ध होती. मठाच्या प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये तिचा सहभाग असायचा आणि मिरवणुकीचं मुख्य आकर्षण म्हणजे महादेवीच असायची. सोमवारी संध्याकाळी नांदणी गावामध्ये अशीच एक मिरवणूक निघाली आणि या मिरवणुकीमध्ये केंद्रस्थानी महादेवीच होती. पण या मिरवणुकीचा आनंद कोणाच्याच डोळ्यात नव्हता. डोळ्यामध्ये होते फक्त अश्रू, कारण ही मिरवणूक महादेवीच्या निरोपाची होती. महास्वामी संस्थान मठाची शान म्हणून या महादेवीची ओळख. पण हीच Mahadevi, हीच माधुरी नांदणी गावातील गावकऱ्यांपासून कायमची दुरावली. Kolhapur जिल्ह्यामधील नांदणी गावामध्ये नांदणी नावाचं एक मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील 748 जैन समाजाच्या गावाचा हा पुराण मठ आहे. या मठाचा इतिहास जवळपासून 1200 वर्षाचा आहे. या मठामध्ये जैन समाजात ज्यांना धर्मगुरूचा मान दिला जातो ते जिनसेन भट्टारक स्वामी या मठाचे अधिकारी म्हणून कार्य पाहतात. गेल्या अनेक दशकापासून या मठामध्ये हत्ती सांभाळला जातो. आता याच नांदणी मठाकडे 1992 पासून Mahadevi नावाची हत्तीण आहे. Mahadevi जेव्हा 4 वर्षाची होती तेव्हा तिला या मठामध्ये आणण्यात आलं होतं. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये महादेवीचं वय 40 वर्ष पूर्ण असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या 40 वर्षापासून Mahadevi गावातील आणि मठामध्ये कोणताही धार्मिक कार्यक्रम असेल त्यामध्ये Mahadevi सहभागी व्हायची. पण हीच Mahadevi Mukesh Ambani यांचा मुलगा अनंत अंबानी याला हवी होती. अंबानी समूहाने गुजरातमधील जामनगरमध्ये एक खाजगी अभयारण्य उभारलंय आणि त्याच अभयारण्याला वनतारा असं नाव दिलंय. त्या अभयारण्यामध्ये अन्य प्राणी देखील आहेत.
तसेच हत्ती पुनर्वसन केंद्र देखील आहे. त्याच केंद्रासाठी प्रशिक्षित हत्ती हवा असल्याचं सांगितलं जातंय. त्यासाठी केरळमधून वनतारामध्ये एक हत्ती आणला जाणार होता, परंतु केरळ राज्याने तो हत्ती दिला नाही. त्यानंतर वनतारामधील एक टीम नांदणी या मठामध्ये आली होती. त्या टीमने अगोदर महादेवीची चांगली पाहणी केली. त्याबद्दल त्यांनी अनंत अंबानी यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी निर्णय घेतला, ही Mahadevi हत्तीण आपल्या वनतारा अभयारण्यामध्ये आणायची. महादेवीला वनतारामध्ये घेऊन जाण्यासाठी मठाच्या लोकांसंग वनतारा येथील अधिकाऱ्यांचं बोलणं देखील झालं होतं. महादेवीच्या बदल्यामध्ये ते मठाला मोठी देणगी देण्यासाठी तयार झाले होते, परंतु मठातील लोकांनी महादेवीला वनतारामध्ये पाठवण्यास नाकार दिला. महादेवीला वनतारामध्ये पाठवण्यास गावकऱ्यांनी तसंच मठाच्या लोकांनी नाकार दिला. त्यावेळेस त्याच गावामध्ये पेटाची एंट्री झाली. प्राण्यांच्या संरक्षणासाठी असलेल्या पेटाची एंट्री नांदणी या गावातील मठामध्ये झाली. Mahadevi गंभीर जखमी आहे, ती आजारी आहे, तिला व्यवस्थित खायला भेटत नाही, अशा अनेक याचिका प्राण्यांचं संरक्षण करणारी संस्था पेटाने मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्यानंतर कोर्टाकडून आदेश दिला जातो, महादेवीची योग्य ती तपासणी करून कोर्टाकडे योग्य तो अहवाल सादर करायचा. त्यासाठी 3 सदस्याची कम्युनिटी देखील स्थापन करण्यात आली. त्यानुसार 3 पशुवैद्यकीय अधिकारी महादेवीची तपासणी करतात आणि नंतर कोर्टामध्ये अहवाल सादर करतात. त्यामध्ये लिहिलेलं होतं, Mahadevi हत्तीची दुरावस्था झालेली आहे, तिची परिस्थिती चांगली नाही, तिचे नखही वाढलेले आहे, तिच्या पायांनाही सूज आलेली, तिला सकाळ दंडांनी बांधलेलं होतं, हत्तीनीच्या पोटाला मारल्याचे वन आहेत, असा अहवाल कोर्टामध्ये सादर करण्यात येतो. पण नांदणी मठाने या अहवालावरती आक्षेप घेतला. त्यांनी पुन्हा एकदा दुसऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवलं. त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी महादेवीची तपासणी केली तर त्यामध्ये निष्पन्न झालं, महादेवीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही आणि तिची प्रकृती एकदम चांगली आहे. नांदणी मठातील लोक हा अहवाल कोर्टामध्ये सादर करतात. वन विभाग आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांचा हा अहवाल असतो. पण वन विभागाकडून नांदणी मठाने जो अहवाल सादर केला त्याच्यावरती आक्षेप घेतला जातो. यानंतर नांदणी गावातील आणि मठातील लोकांचं कोणत्याही प्रकारचं बोलणं ऐकून घेतलं जात नाही. कोर्टाकडून थेट आदेश येतो, Mahadevi हत्तींला गुजरातमधील वनतारा या अभयारण्यामध्ये शिफ्ट केलं जावं. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर जैन मठ आणि स्थानिक ग्रामस्थांनी मिळून एका कृती समितीची स्थापना केली. ही समिती उच्च न्यायालयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये गेली. तर शुक्रवारी हजारो लोकांनी रस्त्यावरती उतरून महादेवीच्या बचावासाठी आंदोलन केलं. Mahadevi हत्तीण गेल्या 35 वर्षापासून नांदणी गावामध्ये आहे. त्याच्यावरती तेव्हा कोणी आक्षेप घेतला नाही. अंबानी यांचा गुजरातमधील वनतारा हा प्रकल्प झाल्यापासून त्या वनताराला प्रशिक्षित हत्ती मिळवून देण्यासाठी प्राणी मित्र संघटना, प्रशासन तसेच अंबानी उद्योग समूहासह अनेक राज्यकर्त्यांची प्रतिष्ठा पणाला लावली आहे. पैसा आणि न्यायव्यवस्थेला हाताला धरून शेकडो वर्षाची परंपरा आणि लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या. जर अहवालामध्ये सांगण्यात आलंय Mahadevi हत्तीची दुरावस्था झाली तर तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यात यावं, वनतारामध्येच का नेलं जातंय? हे अनेक प्रश्न गावातील लोक आणि मठातील लोकांनी उपस्थित केले. एवढंच काय, सोमवारी जेव्हा महादेवीला घेण्यासाठी वनतारा येथून ॲम्ब्युलन्स पाठवण्यात आली तेव्हा गावातील लोकांनी पोलिसांच्या गाडीवरती दगडफेक देखील केली. महादेवीला शेवटचा निरोप देताना हजारो लोक रस्त्यावरती होते. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, तर काही जण घोषणा करत होते, मुकेश अंबानी यांनी आमच्या गावावरती अन्याय केलाय, आमच्या महादेवीला आमच्या गावकऱ्यापासून दूर केलं जातंय. पण पैसा आणि कोर्टाचा निर्णय याच्या पुढे कोणाचं काही टिकू शकलं नाही. त्यानंतर कोल्हापूरमधील अनेक गावातील लोकांनी जिओ कस्टमर केअरला फोन करून आमचा हत्ती परत द्या अशा बऱ्याच मागण्या केल्या.
ह्या नान्ही कोल्हापूर जिल्ह्यात नान्ही या गावात 1200 वर्षापूर्वीचा ही हत्ती पूजन आपली परंपरा आहे. ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात, ह्या महाराष्ट्रात आमची नान्हीची शान आहे. ह्या अंबानीच्या पैशाच्या पुढं ह्या नान्हीकरांचा जाहीर निषेध आहे. अंबानीचा, अंबानीचा.
पर्सनल कोणाच्या इश्यूमुळे सर तुम्ही कोर्ट करण्याचं डिसिजन.
पर्सनल इश्यू असं नाही, इश्यू पर्सनल, हा पर्सनल इश्यू आहे. समाजाचा इश्यू हा पर्सनल असू शकतो का? त्याला अक्कल नव्हती, त्याला अक्कल नव्हती.
हो, मी समजत आहे सर की समाजाचा इश्यू आहे.
वनतारा त्यानं त्याच्या स्वतःच्या मर्जीसाठी, त्याच्या स्वतःच्या पोरग्याच्या मर्जीसाठी जर काढला असेल आणि तुम्ही आम्हाला पर्सनल इश्यू असं जर म्हणत असाल तर हा सामाजिक इश्यू आहे मॅडम. आणि सामाजिक इश्यूसाठी आम्ही 3 जिल्ह्यातनं सगळे सिम डिॲक्टिव्हेट करतोय तुमचे, तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील. आणि सांगा त्या अंबानीला जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे आणि हा असा परत पाठव, तर तुझं जिओ इथं चालून देणार नाही तर चालून देत नाही.